श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 37, नामस्मरणाची दिव्यशक्ती, भाग दुसरा. इकडे आमची स्वारी श्रींच्या कृपेने शूलपानेश्वराच्या मंदिरात रात्री मुक्कामास राहिली. या रात्री येथे बरीच परिक्रमावासी मंडळी थांबलेली दिसत होती, परंतु ही मंडळी झाडीच्या बाहेरून वाहनांनी आलेली होती. नंतर आमच्या स्वारीने तेथील पुजाऱ्याने दिलेल्या वस्त्राचे दोन भाग केले आणि दुसऱ्या दिवसापासून ती वस्त्रे वापरू लागलो. अहो, नर्मदा मातेची दिव्यलीला आहे. परिक्रमावासींना ती अनेक दिव्यातून घेऊन जाते. ज्याची सद्गुरुभक्ती दृढ असते त्या साधकाला या नर्मदा माऊलीचे दिव्य अनुभव अनुभवण्यास मिळतात. नर्मदा प्रदक्षिणेमध्ये कधी राजयोग तर कधी भिकारी योग, कधी चांदीचे ताट तर कधी पळसाचे पान, कधी नेसायला फाटके वस्त्र तर कधी नवीन वस्त्र, कधी खायला हलवा तर कधी खायला गुळ फुटाणे, तर कधी कधी झाडाची पानेच खाऊन राहा. नर्मदा मैया काही ना काही खायला दिल्याशिवाय राहत नाही. जंगलातून जात असताना अनेक ठिकाणी बेलफळे खाण्यास मिळतात. भुकेच्या पोटी सर्वच गोड लागते. विशेषतः शूलपानेश्वराच्या झाडीमध्ये खाण्यापिण्याचे हाल होतात, परंतु त्यामध्येही खूप खूप आनंद वाटतो. शूलपानेश्वराच्या झाडीनंतर प्रदक्षिणावासीला भरपूर खावयास मिळते. पैसे हवे असतील तर पैसे मिळतात. वस्त्रे, भांडी भरपूर मिळतात. काही भाविक शेठ कांबळी देतात, तर बरेच भाविक लोक आग्रहाने जेवू घालतात. ज्या प्रदक्षिणावासीला शूलपानेश्वराच्या झाडीतला आनंद मिळाला आहे तो परिक्रमावासी पुन्हा सामान गोळा करण्याच्या भानगडीत पडत नाही. जाहे विधी राखे राम ताही विधी रहिये या सिद्धांताप्रमाणे राहिले तरच प्रदक्षिणेचा आनंद लुटता येतो. अहो, ज्याचे मन भगवंताच्या नामस्मरणामध्ये रममाण झाले आहे त्याला कोणत्याच परिस्थितीचे काही वाटत नाही. असो, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आमची स्वारी पुढचा मार्ग आक्रमण करू लागली. या झाडीनंतर नर्मदा बांध लागतो. या बांधाचे निर्माण कार्य रात्रंदिवस चाललेले दिसते. येथून पुढे थोडेसे चालून गेल्यावर गोरागाव लागते. या स्थानावर एक नरपतभाई म्हणून सज्जन गृहस्थ राहतात. त्यांचा परिवारही तेथेच राहतो. हे दोघेही नवरा बायको प्रदक्षिणावासींची उत्तम सेवा करतात. आमच्या स्वारीला ब्राह्मण मंडळींची घरे खूप भेटत.
त्यामुळे गुजरातमध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था उत्तम होत असे. असो, आमची स्वारी जेथे जेथे अन्नजल लिहिले आहे त्या ठिकाणी हजर होत असे. आमची स्वारी शूलपाणेश्वराच्या झाडीतून आल्यामुळे गुजरातमधली भाविक मंडळी आमच्यावर प्रेम करीत असे. दरमजल करीत करीत आमची स्वारी समुद्राच्या काठी येऊन पोहोचली. या समुद्राकाठी कतपोर नावाचे छोटे गाव असून येथे सरकारी मोठी नाव आहे. या नावेचा कर्णधार गुमानभाई हा या नावाचा एक नावाडी आहे. हा या कतपोर गावात संत डोंगरे महाराज यांचे विशाल अन्नक्षेत्र आहे. या गावच्या समुद्रकिनाऱ्यावर नर्मदेच्या उत्तर तटावर जाण्यासाठी मोठी नाव सज्ज असते. या नावेत 40 परिक्रमावासी बसू शकतात. एवढी मोठी ही नाव आहे. काही वेळेला परिक्रमावासीला 2-3 दिवस नावेची प्रतीक्षा करीत बसावे लागते. काही वेळा कतपोरच्या समुद्रकिनाऱ्यावरून नाव न जाता विमलेश्वर महादेवाच्या मंदिरापासून नाव सुटते. हे विमलेश्वर कतपोर गावापासून 3-4 किलोमीटरवर आहे. नर्मदा प्रदक्षिणेतले दक्षिण तटावरचे अखेरचे गाव आहे. येथे समुद्रकाठी नाव सोडण्याचे घाट नाहीत. समुद्राच्या चिखलातूनच नावेपर्यंत पोहोचावे लागते. काही वेळा गुडघ्या इतक्या चिखलात रुतून बसावे लागते, परंतु तसे विशेष कठीण आहे असे वाटत नाही, कारण नर्मदा माता सर्वांना उत्साहवर्धक शक्ती देत असते. आमची स्वारी त्या चिखलातून नावेत जाऊन बसली. जवळजवळ आम्ही 40 प्रदक्षिणावासी होतो. खरोखरच समुद्राचे ते विशाल रूप पाहून भगवंताच्या दिव्य लीलांचा अचंबा वाटतो. त्या विशाल सागरावरच्या अंतराळात अनेक पक्षी उडत असताना दिसत असतात. ते पक्षी लांब लांब गिरट्या घालून शेवटी विसाव्यासाठी नावेच्या सेडवर येऊन बसतात. नाव 4-5 मैल गेल्यावर समुद्राचे खरे स्वरूप लक्षात येते. हवा जोरात चालू लागली की नाव मस्तपैकी डोलू लागते. काही प्रदक्षिणावासींची घाबरगुंडी उडते, तर काही परिक्रमावासी आनंदाने त्या दिव्य भगवंताची लीला पाहत राहतात. या तीरावरून पलीकडच्या तीरावर जाण्यास जवळजवळ 9 तास लागतात. कधी 13 तास लागतात, तर कधी 17 तास लागतात. ही नाव कापडाच्या भल्या मोठ्या पडद्यावर चालते. या पडद्यावर हवेचा झोत आला की नाव हवेच्या गतीनुसार पुढे पुढे जात असते. यालाच सेडवर चालणारी नाव म्हणतात.
शिवाय नाव वल्हवणारे चार नावाडी एकसारखे वल्हवत राहतात. या समुद्रामध्ये एक छोटे बेट लागते. त्या ठिकाणी थोड्या वेळापुरती नाव थांबत असते. तेवढ्या वेळात नावेतील मंडळी खाली उतरून लघुशंका वगैरे करून पुन्हा प्रसन्न मुद्रेने नावेत येऊन बसतात. यानंतर मात्र नावमध्ये कोठेही न थांबता दरमजल करीत पहिलं तीरावर येऊन पोचते. हा समुद्राचा प्रवास चालू असताना सर्वांनाच खूप आनंद येतो. चारी बाजूला कोठेही नजर टाकली तरी पाण्याशिवाय काहीच दिसत नाही. या अपोनारायणाकडे पाहून अर्थात पाणीरूपी भगवंताला पाहिले म्हणजे भगवंताच्या अचाट लीलेची साक्ष पटते. जोपर्यंत जोरात वारे सुटत नाही तोपर्यंत ही भली मोठी नाव एखाद्या सज्जनासारखी चालत असते. परंतु जेव्हा हवेचा जोर वाढतो तेव्हा ही सज्जन नाव एखाद्या राक्षसाचे रूप धारण करते. म्हणजे हवेच्या जोरामुळे ही नाव त्याथांग पाण्यावर हेलकावे घेत असते. ज्याप्रमाणे आई आपल्या तानुल्याला पाळण्यात घालून पाळण्याला झोके देते, अगदी त्याचप्रमाणे हा समुद्ररूपी बाप नावेत बसणाऱ्या नर्मदा माऊलीच्या तानुल्यांना जोरजोराने झोके देतो. अहो, आईमध्ये आणि बापामध्ये हाच फरक असतो. माऊली आपल्या तानुल्यांना अत्यंत प्रेमाने अर्थात मातृवात्सल्याने मुलांचे संगोपन करते. बापाचे जरी बोलणे कडक असले तरी त्या कडकपणामध्येच पित्याचे दयाळूपण लपलेले असते. आईचा मऊपणा आणि बापाचा कडकपणा या द्वयीनेच मुले चांगल्या मार्गावर राहतात. अहो, दोघांनी जर मुलाला रागवले तर ते बिचारे बालक कोठे जाणार? आणि जर दोघेही त्या मुलांशी प्रेमळपणाने राहू लागले तर ती मुले फारच लाडावून आईच्या किंवा वडिलांच्या डोक्यावर बसून शेण थापतात. म्हणूनच की काय त्या परमात्म्याने सर्वांचे स्वभाव एकसारखे ठेवले नसावेत असे वाटते. असो, आई वडील या महान देवताच आहेत. मुलांनी या देवतांना अभद्र शब्दांनी तसेच आपल्या वर्तणुकीने छळू नये, अन्यथा त्यांच्या अंतःकरणातल्या शापाने भविष्यात तुमच्याच पोटी जन्म घेऊन ओट्टे काढतील. अहो, आई वडील आपल्या मुलांना कधीच शाप देत नसतात, परंतु ज्या ब्रह्मांड नायकाने हे विश्व निर्माण केले आहे त्या ब्रह्मांड नायकाचे फार कडक शासन असते. या पृथ्वीवर आपण एकमेकांशी जसा व्यवहार करू तसाच व्यवहार आपल्याशी दुसरी मंडळी करतात. आईबापांचे अंतःकरण अतिशय प्रेमाने भरलेले असते. आपल्या मुलांना अज्ञानी बालक म्हणून त्यांना नेहमीच क्षमा करत असतात. परंतु भगवंत हा न्यायाधीश असल्याने ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फळे चाखावयास लावतो. आपण जर आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवले तर कालांतराने आपलीच मुले आपला आदर्श पुढे चालवतात. वृद्धपणी आईवडिलांची सेवा करणे हे मुलांचे महान कर्तव्य आहे. जो मुलगा आईवडिलांची सेवा करतो त्याची सेवा भगवंतांपर्यंत जाऊन पोहोचते. वैदिक परंपरेमध्ये मातृदेवो भव पितृदेवो भव या नमनापासूनच सुरुवात झालेली आहे. इकडे आमची परिक्रमावासींची नाव पाळण्यासारखी झोके घेत घेत पुढचा मार्ग आक्रमण करीत होती. नर्मदा माऊलीची मुले त्या नावेप्रमाणे डोलत होती. नाव जेव्हा जास्तच प्रमाणात हवेच्या जोरामुळे डोलू लागली तेव्हा मात्र सर्वांचे चेहरे पाहण्यासारखे होऊ लागले. काही मंडळांनी पुढे संकट उभे राहू नये म्हणून श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राची धून सुरू केली. थोडा वेळ ही धून झाल्यावर एका शिवभक्ताने शंकराची धून सुरू केली. आता आमची नाव हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे या धुनीच्या चालीवर पुढे पुढे जाऊ लागली. जेव्हा नाव जास्त डोलू लागली तेव्हा सर्वांना आपल्या आईची आठवण होऊन त्यांनी पुढील धून सुरू केली. ती अशी, नमो नर्मदा आई रेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. अशा धुनीच्या मस्तीमध्ये नावही मस्त चालू लागली. परंतु जेव्हा सागराच्या लाटा उसळून परिक्रमावासींना भेट देण्याची इच्छा व्यक्त करू लागल्या तेव्हा मात्र सर्वांच्या चेहऱ्यावरची आनंदाची मस्ती हळूहळू मावळू लागली. नावाडी मात्र आनंदित होते. नावाडी नावेचा तोल समतोल राहावा म्हणून परिक्रमावासींना शिस्तीत बसण्यास सांगत होते. ही नावाडी मुले आपल्या सागररूपी पित्याच्या अंगाखांद्यावर लहानपणापासूनच नाचत असल्याने त्यांना आपल्या पित्याची भीती वाटत नव्हती. नावेतल्या परिक्रमावासींचे भीतीयुक्त चेहरे पाहून मला माझ्या प्राणप्रिय श्रींच्या प्रयागमधल्या त्या दिव्य प्रसंगाची आठवण झाली. खरोखरच श्रींचा तो दिव्य प्रसंग आठवून अंगावर शार येतात. माझ्या श्रींची स्वारी जेव्हा पुन्हा एकदा काशीयात्रेला आपल्या भक्तमंडळींना घेऊन गेली होती तेव्हाचा हा प्रसंग आहे. आता श्रींच्या या दिव्य प्रसंगाकडे वळू. श्रींच्या अनेक दिव्य प्रसंगातून त्यांचे सामर्थ्य अतिदिव्य होते हे सिद्ध होते. ही दिव्य स्वारी केव्हा काय लीला करेल हे सांगता येणे शक्य नाही. श्री आपल्या प्राणप्रिय रामरायाला समोर करून आपण कर्तृत्वापासून दूर राहिले. अहो, संतांच्या चरित्रातून हे शिकायचे असते. ज्याच्याजवळ महान सामर्थ्य आहे असा महापुरुष म्हणतो की ही सर्व लीला त्या श्रीराम प्रभूंची आहे. रामाची इच्छा असेल तर होईल, आपण रामावर आपला भार टाकू, अशी श्रींची वाक्य आहेत. त्या वाक्यांचा अर्थ महान आहे. या वाक्यातून श्रींना हे सांगावायचे आहे की हे मानवा, आपले कर्तृत्व आपल्या डोक्यावर घेऊन मिरवू नको.
जे काही घडते आहे ते सर्व श्रीरामाच्या सत्तेनेच घडत असते. आपले सर्व कर्तृत्व अगदी मनापासून रामावर सोपवणे यालाच आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. जो अहंकार सोडून श्रीराम प्रभूंना शरण जातो त्याच्या जीवनामध्ये अनेक अद्भुत चमत्कार घडतात. हे श्रींनी प्रत्यक्ष आपल्या आचरणात आणून दाखवले. अनेक वेदांती लोक व्यासपीठावर बसून उत्तम वेदांत समजावून सांगतात, परंतु या वेदांती लोकांवर जेव्हा प्रसंग ओढवला जातो तेव्हा हे वेदांती आपले वेदांत ज्ञान विसरून जातात. माझ्या श्रींची स्वारी अतिदिव्य असल्याने वेदांताचे ज्ञान प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेऊन दाखवित असे. अर्थात ते वेदांत प्रत्यक्षात कसा आचरणात आणावे हे दाखवून देत असत. श्रींनी पहिली काशी यात्रा आपल्या आईसह भक्तमंडळीसमवेत केली होती. पुन्हा या ब्रह्मांड नायकाला अनेक दिव्यलीला कराव्यात असे वाटून सन 1905 साली काशीस जाण्यास निघाले. त्यावेळी श्रींनी यात्रेमध्ये जास्त मंडळी बरोबर घ्यायची नाहीत आणि भराभर मुक्काम करीत चड्डीशी काशीला पोचायचे आणि अयोध्येपर्यंत जाऊन लवकर घरी परत यायचे असे ठरले. त्याप्रमाणे प्रत्येक घरातून एक एक किंवा दोन दोनच माणसे घेण्याचे ठरवले. त्यानुसार भक्तमंडळींची यादी तयार झाली. तर त्या यादीत 25-30च माणसांची नावे आली. ते पाहून या स्वारीला काय वाटले कोण जाणे. या स्वारीची लीला बाह्यांगावरून कळणे शक्य नाही. नंतर श्रींनी स्वतःच एक एक नाव सूचित केले. हा प्रकार पाहून भक्तमंडळींनी निसंकोचपणे आपली नावे यादीत घातली. निघण्याच्या वेळी 100 भक्त श्रींसह यात्रेला निघाले. एवढेच नव्हे तर वाटेमध्ये जे जे कोणी भक्त भेटतील त्यांनाही श्रींनी बरोबर घेतले. सरते शेवटी भक्तमंडळींची संख्या 200च्या वर गेली. ही सर्व मंडळी ठरल्याप्रमाणे प्रयागराजला येऊन पोहोचली. गंगेच्या थोड्याच अंतरावर असलेल्या एका भल्या मोठ्या धर्मशाळेत श्रींची जमात उतरली. सर्व मंडळींनी तेथील उपाध्यायाच्या सांगण्यानुसार श्रींच्या आज्ञेने श्राद्ध, पिंडदान वगैरे तीर्थकृत्य केली. आता फक्त वेणीदानाचा तीर्थविधी शिल्लक राहिला होता. त्यासाठी श्रींनी एक दिवस ठरवला. वेणीदान विधी त्रिवेणी संगमावर करावयाचा असल्याने त्या संगमावर नावेमध्ये बसून सर्वांना संगमावर जावे लागते. त्याप्रमाणे ठरलेल्या दिवशी ज्यांना तेथे विधी करावयाचा होता त्या मंडळींना घेऊन श्रींची स्वारी त्या गंगेच्या किनाऱ्यावर घेऊन आली.
जवळजवळ 22 जोडपी म्हणजे 44 भक्तमंडळी होती आणि माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी मिळून 45 होती. मंडळी श्रींच्या आदेशानुसार नावेत येऊन बसली. नाव सुटण्यापूर्वी श्रींनी नावाड्याला विचारले, अरे चांगली आहे ना? तेव्हा तो म्हणाला, जी हा सरकार. तेव्हा श्रींनी नाव सोडण्याचा इशारा करताच नावाड्यांनी नाव सुरू केली. बरीच मंडळी काठावर उभी राहून दूर दूर जाणाऱ्या श्रींच्या मूर्तीकडे पाहत होती. नावेत बसली मंडळी काठावरच्या लोकांना हात वर करून आपला आनंद व्यक्त करीत होती. नाव पाण्यातून व्यवस्थितपणे चालली होती. किनारा सोडून ती श्रींची नाव जवळजवळ फरलांगभर किनारा सोडून गेली असेल नसेल एवढ्यात तिच्या बुडाला भोक पडून नदीचे पाणी नावेत शिरू लागले. पाणी आत शिरताच नावाड्यांनी आतले पाणी बाहेर फेकण्यास सुरुवात केली, परंतु पाणी हळूहळू जास्तच आत येऊ लागले. नावाड्यांनी आपल्या सर्व खटपटी केल्या, परंतु सरते शेवटी पाणी काढणारी मंडळी हरली आणि श्रींकडे सर्व भक्तमंडळी केविलवाणे पाहू लागली. श्रींची स्वारी भगवद्गीतेत वर्णन केल्याप्रमाणे स्थितप्रज्ञासारखी तटस्थपणे उभी होती आणि भक्तांच्या हृदयातील धडधडीकडे शांतपणे पाहत होती. सर्वांकडे पाहून त्या स्वारीने स्मितहास्य केले आणि शांतपणे म्हणाले, आज गंगा आपल्यावर प्रसन्न झाल्यासारखे दिसते आहे. आज आपल्या सर्वांना पोटात घेऊन पावन करणार आहे असे वाटते. श्रींचे हे शब्द ऐकल्यावर मात्र नावेमधली सर्व मंडळींची आपण आता बुडणार अशी खात्री झाली आणि एकदम गोंधळ उडाला. काही लोकांनी मृत्यूचे ते भयंकर स्वरूप पाहून दोन्ही हातांनी आपले तोंड झाकून घेतले, तर काही लोक श्रींच्या बरोबर आपण जगाचा निरोप घेत आहोत या कल्पनेने स्वतःला भाग्यवान समजून शेवटच्या क्षणाची वाट पाहत बसले. काही फार थोडे लोक मनात म्हणाले की वाटेल ते झाले तरी श्रींची स्वारी सर्वांना सांभाळून नेईल. श्रींची स्वारी मात्र सर्वांचे अंतःकरण तपासत होती. एवढ्यात नावेत भराभर पाणी येऊ लागले. हे पाहून मात्र काही मंडळी फारच घाबरून मोठमोठ्याने महाराज, अहो महाराज, मला वाचवा अशी श्रींना प्रार्थना करू लागली. काही स्त्री पुरुषांनी श्रींना घट्ट मिठी मारली आणि ते स्त्री पुरुष मोठमोठ्याने प्रार्थना करू लागले. आपल्या मंडळींची कडी पातळ झालेली पाहून माझ्या ब्रह्मांड नायकाला दयेचा पूर आला आणि श्रींची स्वारी म्हणाली, बाळांनो घाबरू नका, राम आपला पाठीराखा आहे. आपण सर्व मंडळी त्याचे नाव मोठमोठ्याने घेऊन त्याचा धावा करू.
असे बोलून त्या दिव्य महापुरुषाने ज्या भोकातून पाणी आत येत होते त्याच्यावर आपली कफनी ठेवून ती पायाने दाबून धरली आणि गोंदवल्यास रामरायाच्या समोर ज्याप्रमाणे भजनाला ते उभे राहत, अगदी तितक्या सहजपणे मोठ्या ऐटीने दोन्ही हात वर करून जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा जयघोष करून स्वारीने टाळ्या वाजवण्यास सुरुवात केली. तेव्हा श्रींची स्वारी कौपींवर समर्थांसारखी दिसत होती. समर्थ महापुरुषाने भजन सुरू केल्यावर मग काय विचारता. 5 मिनिटापूर्वी जेथे आरडाओरडा गोंधळ होता तेथेच आता नावाड्यांसकट 40-50 स्त्री पुरुष मोठमोठ्याने रामाचा जयघोष करू लागली. एक महापुरुष आणि त्याच्याबरोबर सर्व मंडळी असलेली एक नाव धारेला लागून बुडण्याच्या संकटात आहे ही बातमी हा हा म्हणता जिकडे तिकडे पसरली. हजारो माणसे नदीच्या दोन्ही तीरावर गोळा झाली. इंग्रजांनी किल्ल्यामधून तोफा सोडून संकट आल्याचा इशारा केला. त्या तोफांचा भीषण आवाज ऐकून सरकारी नावा अतिवेगाने झरझर श्रींच्या नावेकडे धावू लागल्या. श्रावण महिना असल्याने गंगेला अफाट पाणी होते. श्रींची नाव हळूहळू पुढे सरकत होती. सरकारी नावं आपल्या नावेकडे येत असलेल्या पाहून नावेतील सर्व मंडळींना थोडा धीर आला. जे निष्ठावान शिष्य होते ते मात्र श्रींच्या भरवशावर राहून त्यांच्याबरोबर जय जय श्रीराम म्हणत होते. या भीषण प्रसंगाचा अंत कसा होईल या उत्सुकतेने किल्ल्यातले शेकडो इंग्रज सैनिक तातडीने गंगेच्या किनाऱ्यावर येऊन दाखल झाले. किनाऱ्यावरील श्रींची बरीच मंडळी हा भीषण प्रसंग पाहून भीतीने हादरून गार झाली. त्या गर्दीत श्रींची अनन्य भक्त पटाईत मावशी होती. आपल्या प्राणनाथ श्रींची अवस्था पाहून पटाईत मावशीला अत्यंत दुःख झाले आणि ती बेभान होऊन, महाराज महाराज, आपण आम्हाला सोडून चाललात, आपल्याशिवाय आमचे प्राण राहणार नाहीत असे म्हणून आरडाओरडा मोठमोठ्याने करून जीव देण्यासाठी म्हणून आपल्याला गंगेत झोकून दिले. त्वरित इतर काही मंडळींनी तिच्या पाठोपाठ गंगेत उड्या घेतल्या आणि त्या मावशीला बाहेर काढून घट्ट धरून ठेवले. मावशीला सर्वांनी धीर धरण्यास सांगितले. अहो, दुःखी माणसाला धीर देण्याचा उपदेश कोणी करेल, परंतु त्या घायल माणसाची स्थिती घायलच लोक जाणू शकतात. याबाबत हिंदी म्हण फार सुंदर आहे, ती अशी, घायल गत घायल जाने. हे वाक्य मीराबाईंचे आहे. बरेच लोक संसारातल्या संकटांनी घायाळ होतात, परंतु संत मंडळी भगवंतांच्या प्रेमाने घायाळ होतात. अहो, त्यावेळी या पटाईत मावशीची काय स्थिती झाली असेल ते भक्त होऊनच पाहावे. आता आपण गंगेच्या काठी शीघ्रगतीने पोहोचू. इकडे अर्धी बुडालेली नाव जोराने वाहणाऱ्या धारेला लागलेली पाहून माझ्या श्रींनी नावाड्यांच्या साहाय्याने आडवी केली.
त्या कारणाने नावेची गती एकदम कमी होऊन फारच हळूहळू सरकू लागली. त्याचप्रमाणे किनाऱ्यावरचीही मंडळी गंगेच्या काठाकाठाने पुढे पुढे सरकू लागली. एवढ्या सरकारी नावा अगदी जवळ पोचल्या. त्यातील एक मोठी नाव बुडणाऱ्या नावेजवळ जाऊन थांबली. नंतर स्वतः श्रींनी एक पाय त्या नावेमध्ये तर दुसरा पाय त्या नावेत या नावेत ठेवून पांडुरंगासारखे कमरेवर हात ठेवून उभे राहिले व मंडळींना म्हणाले, नवीन नावेत सगळे एक एक जण हळूहळू जा. सर्व भक्तमंडळी लगबगीने नव्या नावेमध्ये बसली. सर्व मंडळी नव्या नावेत आल्याची खात्री श्रींनी करून घेतली आणि या दिव्य स्वारीने फुटक्या नावेवरचा आपला पाय काढून दुसऱ्या नावेत ठेवला. या महापुरुषाने पाय काढताच ती बिचारी नाव झरदिशी पुढे जाऊन गंगेच्या पोटात अदृश्य झाली. अहो, महापुरुषांचे चरण डोक्यावर आहेत, तो प्राणी बुडेल कसा? त्या महापुरुषाने आपले ते दिव्य चरण काढताच ती फुटकी नाव गंगेत बेपत्ता झाली. ज्याच्या मस्तकावर सद्गुरूंचा वरदहस्त आहे तो या भवसागरात बुडून जात नाही. अहो, सर्वच मंडळी सद्गुरू करतात, परंतु माझ्या ब्रह्मानंद आनंद सागरांप्रमाणे लाखात एकच खऱ्या अर्थाने सद्गुरूंना शरण जातो. नव्या नावेत आल्याबरोबर सर्व मंडळींनी अगदी मोठ्याने नवीन जोराने श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद महायोगी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा श्रींचा घोष केला. इकडे किनाऱ्यावरच्या भक्तमंडळींनी श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज भक्तवत्सल सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य स्वामी महाराज की जय असे म्हणून गगनभेदी गर्जना केली. श्रींच्या जय जयकाराने गंगेलाही स्फुरण चढू लागले आणि गंगामाता हळूहळू वर येऊ लागली. जणू काही ती गंगा आपले डोके उंच करून माझ्या सामर्थ्यवान श्रींकडे पाहत होती. अहो, या गंगेने असंख्य महापुरुष पाहिले असतील, परंतु माझ्या श्रींसारखा दिव्य महापुरुष पाहिला नव्हता आणि पुढेही पाहणे कठीण आहे. अहो, मलयगिरीचा चंदनवृक्ष सर्वच जंगलांमध्ये सापडत नाही. ते चंदनवृक्ष मलयगिरीच्याच पर्वतावर सापडतात. त्याचप्रमाणे एखाद्याच माऊलीच्या पोटी माझ्या श्रींसारखे महापुरुष जन्मास येतात. इतर माऊलींच्या पोटी कोण जन्म घेतात हे आपल्याला पाहण्याचे काहीच कारण नाही. असो, सर्व मंडळी थोड्या वेळापूर्वी फारच घाबरलेली होती. नावेमधील भित्र्या मंडळींना अजून देखील स्वतःच्या प्राणाची शाश्वती नव्हती. तरीसुद्धा श्रींच्यासाठी तोंडाने जय जय श्रीराम, जय जय श्रीराम असे म्हणत होती. अहो, महापुरुषांची स्थिती अतिदिव्य असते. त्यावेळी श्रींची स्वारी मात्र एकटीच दोन्ही नावावर पाय ठेवून जणू काय काही झालेच नाही अशा आत्मविश्वासाच्या ऐटीत कमरेवर हात ठेवून उभी होती.
हा दिव्य प्रसंग पाहून तीरावरच्या सर्व मंडळींना श्रींना कडकडून भेटण्याची उत्कंठा लागली. श्रींची स्वारी तीरावर येताच सर्व भक्तमंडळींनी श्रींचा जयघोष केला आणि इंग्रज सैनिकांनी टाळ्यांचा कडकडाट करून श्रींचे पुन्हा एकदा गगनभेदी तोफांचे जोरदार आवाज करून जोरदार स्वागत केले. व्यासपीठावर बसून ब्रह्मज्ञान सांगणारी ब्रह्मज्ञानी मंडळी ते ब्रह्मज्ञान त्याच व्यासपीठावर सोडून देतात आणि रात्र विलासात घालवतात. माझ्या श्रींची स्वारी तशा ब्रह्मज्ञानी मंडळींसारखी नसून शुकदेवालाही लाजवील अशी होती. याचा अर्थ शुकदेवाला कमी समजतो असे कोणी समजू नये. माझ्या वेड्याचे काय सांगणे आहे हे समजून घ्या. कोणत्याही आध्यात्मिक ग्रंथातून त्या महापुरुषांच्या वाक्याचे सार काय आहे याचा शोध घेऊन ते सार ग्रहण करावे. आजकाल काही शहाणे ग्रंथांचे विशेष संशोधन करतात, परंतु त्यांचे संशोधन लोकांना आपले शहाणपण दाखवण्यासाठीच असते. संत मंडळी जेव्हा ग्रंथांचे संशोधन करते तेव्हा ही दिव्य मंडळी आत्मसंशोधनाकडे इतरांनी वळवण्यासाठी त्याचा उपयोग करतात. श्रींची स्वारी किनाऱ्यावर येऊन पोहोचताच सर्वांनी श्रींच्या पायावर डोके ठेवून श्रींना प्रेमाने आलिंगने दिली. इकडे आमच्या परिक्रमावासींची नाव हवेच्या झोतांनी चांगले हेलकावे खाऊ लागले. सर्वांच्या सुदैवाने वारा कमी होऊन नाव पूर्ववत त्या सागरातून चांगल्याच गतीने पुढे पुढे जाऊ लागली. वाऱ्याचा प्रभाव कमी होताच सर्वांच्या नाकातून बाहेर पडणाऱ्या वाऱ्याची गती आता पूर्ववत हृदयाची धडधड अर्थात ठोके पूर्ववत पडू लागले. अहो, प्राणप्रिय सद्गुरूंची स्वारी हृदयात विराजमान असता शिष्याने का बरे घाबरावे? आमची नाव बरोबर 13 तासांनी समुद्राच्या पलीकडच्या किनाऱ्यावर मिठी तलाई या गावी पोहोचली. या ठिकाणी समुद्राच्या काठी एक विहीर असून तिचे पाणी अगदी गोड आहे, म्हणून या भागाला मिठी तलाई असे म्हणतात. अहो, लंकेमध्ये राक्षसांच्या वस्तीत राहून बिभीषण हा रावणाचा भाऊ श्रीराम भक्त म्हणून प्रसिद्ध झाला. त्याचप्रमाणे खाऱ्या पाण्याजवळ गोडे पाणी निघाले म्हणून हे गाव मिठी तलाई म्हणून प्रसिद्ध आहे. श्रीराम. हरि ओम तत्सत.